त्यांच्यावर सांगितलं आहे मी त्या दिवशी आता आता याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयाचा वेगळा विषय घ्यावा लागणार आहे कारण समाजाला आडवा येणारा कोणी असो कोणीही म्हणतो मी तुम्हाला तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचा असो आपण नाही सोडत मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत हां तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा आम्ही ऐकू पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे आमच्यासाठी ते जीव का प्राण आहे मराठा आरक्षण त्याच्या विरोधात बोलला मग ते कोणी असो त्याला सुट्टी नाही भी भी द, आ, मौछा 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 मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढे जर बोलले तर त्यांनी असं म्हटलेलं आहे अजित पवार यांनी मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या मोर्चामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुप्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे तुमचा ग्रंथ का लिया ना मला काय करायचं त्याचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी माझ्या परिवाराला सोडीत नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम आम्हाला काय करा तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं आहे तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कोड आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करा तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसता मग दुसरा विषय हाताळायला लागेल मला नावी लाजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोराचं वाटलं नसतो होऊन देत तुम्ही बोलू ना का आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कम गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता तुम्ही आमच्या याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पोऱ्यातले पूर्वी डोक्यात खटके जास्त मराठी हा पूर्वीचे असे होते हात फिरेला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठी नाही राहिले कार्यक्रमात लावते मराठी आता कारण नावेला जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काहीही बोलायला लागणार आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटलं होयसारखं मग आमच्या पोराचं वाटळ होऊन तुम्ही आहेत म्हणून काय आम्ही तुम्हाला सोडून द्यायचं काय मोठे असून येत लहान असो मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला का आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकराचा तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्याबद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असो आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू मी करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा